विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी आपल्या सर्व ऑर्डनन्स फॅक्टरी हॉस्पिटलचे स्टाफ, मेट्रन या सर्वांचा मी आभार मानल की या आपल्या म्हणजे समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने जे आपण एक सामाजिक उपक्रम राबवला आहे त्याला आपल्या सर्वांनी ब सहकार्य केल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. तसेच आपल्या डी वाय पाटील ब्लड सेंटरची संपूर्ण टीम त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आपल्याला हे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करण्यासाठी मदत केली.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
समिती आणि doctor D Y Patil blood centre यांच्या वतीने आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आज आपल्या ऑर्डनन्स फॅक्टरी हॉस्पिटल येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. तर या रक्तदान शिबिराचं औपचारिक उद्घाटन करण्यासाठी आपल्या ऑर्डनन्स फॅक्टरी हॉस्पिटलचे C M O doctor Badigar sir आणि डॉक्टर पोटे मॅडम यांच्या हस्ते करणार आहोत. तर मी बडीगर सर यांना अशी विनंती करेल की त्यांनी दीप आणि धूप प्रज्वलित करावं. यानंतर डॉक्टर पोटे मॅडम यांना अशी विनंती करेल की त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी आपल्या सर्व ऑर्डनन्स फॅक्टरी हॉस्पिटलचे स्टाफ, मेट्रन या सर्वांचा मी आभार मानल की या आपल्या म्हणजे समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने जे आपण एक सामाजिक उपक्रम राबवला आहे त्याला आपल्या सर्वांनी ब सहकार्य केल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. तसेच आपल्या डी वाय पाटील ब्लड सेंटरची संपूर्ण टीम त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आपल्याला हे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करण्यासाठी मदत केली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ऑर्डनन्स फॅक्टरीमधून येणारे रक्तदाते ज्यांच्याशिवाय हा कार्यक्रम होणं अशक्य आहे, तर त्यांचंही या ठिकाणी मी आभार मानतो. आणि पोटे मॅडमला अशी विनंती करतो की दोन शब्द जयंतीनिमित्त शुभेच्छा द्यावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो यशस्वी व्हावा असे सगळ्यांना शुभेच्छा देते. मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर व्हावं आणि सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम, ऐनवेळी सांगितल्यानंतर पण तुम्ही शुभेच्छा दिल्या त्याबद्दल धन्यवाद.
आंबेडकर जयंती महोत्सवाचे सर्वच कार्यकर्ते आणि फॅक्टरी हॉस्पिटलमध्ये आमचे डॉक्टर मॅडम, पोटे मॅडम, सर्व सहकारी, आज जो आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं आपण जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो खऱ्या अर्थानं आपण गौतम बुद्धांचा संदेश पूर्ण जगामध्ये जो दिलेला आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय, त्या मार्गावर चालण्याचा आपण कुठेतरी प्रयत्न करत आहोत. कारण एका रक्तदानाने कितीतरी जीव वाचतात ह्याचं उदाहरण आपण नेहमीच ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये जातो, जे कुटुंबाची धावपळ चालू असते त्या धावपळीवरून आपल्याला कळतं की आपलं रक केलेलं रक्तदान हे योग्य ठिकाणी केलेलं आहे. आणि ह्याचा उपक्रम जयंती महोत्सवाने चालू केलेला आहे, अतिशय सुंदर आणि सुरेख उपक्रम चालू केलेला आहे. तरी आमच्या कार्यसमितीच्या वतीने सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच कार्यक्रम चांगले चांगले यशस्वी आपल्या फॅक्टरी हॉस्पिटलवरती आणि फॅक्टरीच्या वतीने होत राहतील, त्यासाठी फॅक्टरी हॉस्पिटलचे स्टाफचेही आभार आणि जयंती कमिटीचेही आभार. आपण चांगले उपक्रम करत आहोत. पुन्हा एकदा कार्यसमितीच्या वतीने मी तुम्हाला आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आंबेडकर जयंती महोत्सव समिती, ॲम्युनिशन फॅक्टरी संलग्न संस्था खडकी ह्यांनी जो काय आज आमच्या आमच्या doctor D Y Patil blood सेंटरला परवानगी दिली आणि आम्हाला रक्तदान संकलन करण्याची परवानगी मागितली दिली, त्याबद्दल मी सर्व संयोजकांचे, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि अशीच उपक्रम तुम्ही पुढं पुढं भविष्यात पण घ्यावे अशी विनंती करतो.
धन्यवाद सर. संपवा आता. यानंतर हा उद्घाटनाचा औपचारिक कार्यक्रम याच ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो आणि त्यानंतर सर्वजण आपण या कार्यक्रमाला हातभार लावूया. धन्यवाद सर्वांचे.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी ऑर्डनन्स फॅक्टरी या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण पाहू शकता अॅम्युनिशन फॅक्टरी यांच्या वतीने ब्लड डोनेशनचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी या ठिकाणी फॅक्टरी ॲम्युनिशन फॅक्टरीमधील अनेक कामगार या ठिकाणी ब्लड डोनेशनसाठी आलेले आहेत. या ठिकाणी रजिस्ट्रेशनचा रजिस्ट्रेशन सुरू आहे. आपण आतमध्ये जाऊन पाहूया. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या जयंतीनिप निमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या रक्तदान शिबिराला आपण पाहू शकता ॲम्युनिशन फॅक्टरी येथील जे कामगार आहेत ते कामगार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ब्लड डोनेशनसाठी आलेले आहेत.
Ammunition factory Khadki, D Y Patil D Y Patil blood centre यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं हे आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठी आपण पाहू शकता ॲम्युनिशन फॅक्टरीचे जे कामगार आहेत त्यांचा खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणी खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती यांच्या वतीने आणि doctor D Y Patil blood centre व ॲम्युनिशन फॅक्टरी संलग्न संस्था यांच्यातर्फे हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अनेक रक्तदाते हे रक्तदान करत आहे. रक्तदान म्हणजे जीवनदान असं बोललं जातं. रक्ताचा जो तुटवडा आहे तो तुटवडा भरून काढण्यासाठी हे जे रक्तदाते आहेत ते या ठिकाणी रक्त देत आहेत, रक्तदान करत आहे आणि त्यांच्या या रक्तदानामुळे अनेक अनेक रक्तदाते आहेत ज्यांना रक्ताची आवश्यकता असते, त्या रक्तदात्यांचं जीव वाचू शकतो, प्राण वाचू शकतो. अशा प्रकारचं हे रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. त्यासाठी अनेक आपण पाहू शकता अनेक रक्तदाते या ठिकाणी आलेले आहेत आणि रक्तदान करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त doctor D Y Patil blood centre यांच्यातर्फे हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आपण जे आयोजक आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांच्या या बाबतीत काय प्रतिक्रिया आहेत. आपण पाहू शकता अनेक रक्तदाते या ठिकाणी आलेले आहेत आणि जे आयो आयोजक आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया या बाबतीत. काय सांगाल तुम्ही, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, काय नेमकं उद्दिष्ट आहे?
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती संलग्न संस्था ॲम्युनिशन फॅक्टरी या ठिकाणी आम्ही जयंती साजरी करत असताना यावर्षी वायसीएम ब्लड बँक आणि ऑर्डनन्स फॅक्टरी हॉस्पिटल या या यांनी मिळून असं एक रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. त्याप्रमाणे ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये जे काम करत असलेले कर्मचारी आहेत, कर्मचारी बंधू भगिनी आहेत, ते या ठिकाणी रक्तदान शिबिरमध्ये सहभाग होऊ शकतात आणि आपलं रक्त देऊ शकतात. त्यानिमित्ताने या जयंतीचा एक असा उपक्रम आहे की त्यामध्ये हे रक्तदान प्रत्येक कामगार हा देतो आहे, ज्याची इच्छा असेल त्याप्रमाणे तो देत आहे. आणि त्याचप्रमाणे ह्याचा उद्देश हाच आहे की जे रुग्ण आहेत की ज्यांना खरंच रक्ताची गरज आहे अशा प्रकारचं त्यांना रक्त मिळावं. कारण आपण बघत आहोत की बहुतेक ठिकाणी रक्ताची नेहमीच गरज वाढत असते.
भासत भासत असते आणि त्या ठिकाणी गरज लागली गरज लागली तरीसुद्धा रक्त मिळत नाही कधीच. तर त्याप्रमाणे आपण हे ब्लड बँक अशी आहे की त्या ठिकाणी तुम्हाला रक्त कधीही चोवीस तास अवेलेबल होऊ शकतं. ह्याच्यामध्ये असंच आहे की हा उपक्रम आहे की रक्त हे सर्वश्रेष्ठ दान हे समजलं जातं. त्या त्यानिमित्त आम्ही हा उपक्रम आयोजित केला आहे आणि हा जो उपक्रम आहे की आम्ही हा प्रत्येक वर्षी हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या ठिकाणी आम्हाला मॅनेजमेंटची पण साथ चांगलीच मिळते आणि त्याप्रमाणे कामगारांचा प्रतिसाद खूप चांगला असा आहे. आणि कामगार म्हणजे असं म्हणता येत नाही, फक्त एक समूह आहे. प्रत्येक संघटनेचे, प्रत्येक युनियनचे म्हणता येईल, असोसिएशनचे म्हणता येईल आणि कामगार वर्ग हा या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेला आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांना पूर्ण दिवस त्याप्रमाणे कामातून थोडीफार सवलत दिली आहे. त्यामुळं हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रमाणामध्ये ऑर्डनन्स फॅक्टरी हॉस्पिटलमध्ये हा होत आहे. आणि सकाळी एक साडेआठ वाजता सुमारास वाय सी एमची टीम, ब्लड बँकेची टीम या ठिकाणी आली आणि त्या D sorry D D Y पाटीलची team या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी डी वाय पाटीलची टीमसहित हे काम करत असताना ऑर्डनन्स फॅक्टरीचे जेवढा स्टाफ आहे तो सुद्धा स्टाफ पूर्णपणे आम्हाला सहकार्य करत आहे. आणि आमचे कार्यकर्ते जे आहेत, पदाधिकारी आहेत, बाकी आमची संघटना आहे, आमच्या फॅक्टरी कामगार संघटना, हे सर्वजण या ठिकाणी अहोरात्र राबत आहे आणि त्याप्रमाणे हे शिबिर सक्सेस होण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे. अजून.
या शिबिराला किती जणांनी सहभाग नोंदवणार आहे असं तुम्हाला अंदाज आहे?
आता जसं की आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, तर या शिबिरामध्ये एक अंदाजे दीडशे नावं आमच्याकडे ऑलरेडी पहिले आलेले आहेत. जे आमचे कर्मचारी वर्ग आहे, ॲम्युनिशन फॅक्टरीतील जे कर्मचारी वर्ग आहे, तर असे आम आम्हाला त्यांनी एक ज्यावेळेस आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि त्यांची नावं घेतली गेली, त्यावेळेस एक दीडशे लोकांची नावं आमच्यापर्यंत आलेली आणि बाहेर बाहेरील पण एक पन्नास नावं आमच्याकडे आली, म्हणजे अंदाजे दोनशे लोकांचं या शिबिरात सहभाग होईल अशी अपेक्षा आहे.
बघा, असं म्हणतात की अन्नदान आणि रक्तदान हे जगातलं सर्वात श्रेष्ठ दान आहेत. त्याचप्रमाणे मी प्रत्येक व्यक्तीला असं आव्हान करेल की वर्षातून एकदा तरी आपण हे रक्तदान करावं, जेणेकरून एखाद्या गरजूवंत माणसाला हे रक्ताची गरज पडत असेल तर त्याला इकडे तिकडे पळायची गरज पडणार नाही. आपण जे ब्लड कॅम्प पण चालवले आपल्या ॲम्युनिशन फॅक्टरी युनियन्सतर्फे, तर याचा फायदा सर्वांना होईल.
तुम्ही आता तुम्ही जे आता रक्तदान केलेलं आहे तर तुमच्या मनामध्ये काय भावना आहे आणि कशासाठी तुम्ही रक्तदान केलेलं आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाच्या वतीने खरंच खूप छान असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी सर्व कार्यकारिणीचा आभार मानतो व हा जो रक्तदान सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात ते ज्या गरजू लोकांना रक्ताची खरंच कमतरता भासत असते, ह्या छोट्याशा माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या वतीनं एक त्यांना एक मदत म्हणून आपण एक सहकार्य, खरंच छान उपक्रम आहे. मी सर्वांचे धन्यवाद मानतो आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे, तसेच डी वाय पाटील हॉस्पिटल यांचेसुद्धा मी धन्यवाद मानतो. Thank you.
सप्रेम जय भीम. या ठिकाणी ॲम्युनिशन फॅक्टरीच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या साठ वर्षांपासून आंबेडकर जयंती महोत्सव साजरा केला जातो आणि एक समाजामध्ये एक वेगळा गैरसमज आहे की आंबेडकर जयंती ही केवळ मोठमोठ्या डीजेंच्या भिंती लावून नाचून गाऊन साजरी केली जाते, परंतु या आजच्या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आम्हाला हा संदेश द्यायचा आहे की केवळ जे आंबेडकरी अनुयायी आहेत केवळ डी जे लावून नाचून गाऊनच जयंती साजरी करत नाहीत, तर अशा प्रकारचे रक्तदान शिबिराचा सारखा एक चांगला उपक्रम सुद्धा आम्ही या ठिकाणी राबवलेला आहे. आणि या ठिकाणी जयंती महोत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी अध्यक्ष आहेत सचिनजी ओव्हाळ आणि सेक्रेटरी योगेशजी देठे यांच्या नेतृत्वाखाली भरगच्च असा कार्यक्रम या ठिकाणी आहे. ॲम्युनिशन फॅक्टरीच्या मुख्य प्रवेशद्वारावर जयंतीचं मोठ्या प्रमाणामध्ये अभिवादन सभा होणार आहे. त्या ठिकाणी हर घर संविधान या कन्सेप्ट अनुसार यावर्षी आम्ही जयंती साजरी करतोय आणि प्रत्येक पाहुण्यांना सुद्धा आम्ही संविधानाची प्रत देणार आहे. जवळजवळ शंभर एक संविधानाच्या प्र प्रती बार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झाल्यात आणि घराघरात संविधान कसं पोहोचवता येईल हा आमचा यावेळचा मानस आहे. त्याचप्रमाणे सचिन भाऊ ओवाळ अध्यक्ष आणि इतर आमच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून दोन दिवस मोठ्या प्रमाणावर अन्नदानाचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. केवळ मनोरंजन किंवा या गोष्टींना महत्त्व न देता अपंग मुलांचा बोध फाउंडेशन ह्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही जी अपंग किंवा अनाथ मुलं आहेत त्या अनाथ मुलांचा सुद्धा डान्सचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मला अभिमान वाटतो की गेल्या मागच्या वर्षापासून आम्ही महाराष्ट्र लेवलवर चेस कॉम्पिटिशन आयोजित केली होती. मागच्या वेळी जवळजवळ एक तीनशे संपूर्ण महाराष्ट्रातून तीनशेपेक्षा जास्त स्पर्धक चेस कॉम्पिटिशनमध्ये सहभागी झाले होते आणि यावर्षीसुद्धा अशाच चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि चेस कॉम्पिटिशनसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे पार पडली. आणि आजच म्हणजे एकोणीस तारखेला एकोणीस एप्रिल रोजी स्टेट लेवलचं आम्ही फुटबॉल ची चॅम्पियनशिपसुद्धा जयंतीच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे. तर केवळ ॲम्युनिशन फॅक्टरीतील सर्व आंबेडकरी अनुयायी आणि कामगारांच्या वतीने आम्हाला या सर्व ॲक्टिव्हिटीतून हाच संदेश द्यायचा आहे की घर घर संविधान आणि केवळ डीजेवर नाचून आम्ही जयंती साजरी करत नाही, तर समाजोपयोगी आणि देशोपयोगी अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून आम्ही जयंती साजरी करतो. जय भीम, जय संविधान.